स्टार्ट.
एकदा एका वनामध्ये एक साधू तपश्चर्या करत होते. तेव्हा तेथील राजांना पूर्वीच माहित होतं की साधूची बुद्धिमत्ता अफाट आहे. म्हणून ते त्या साधूंजवळ गेले आणि त्यांनी त्या साधूंना सांगितलं की महाराज, आता आजकाल राज्यामध्ये अनेक प्रकारचे संकट सुरू आहे. आता दुष्काळ पडलेला असल्यामुळे राज्यामधली परिस्थिती अतिशय गरिबीची व हालाकीची झालेली आहे. तेव्हा साधू त्यांना दोन कवीज देतात. त्या त्यांनी साधूंनी राजाला सांगितलं की जेव्हा तू आनंदात असशील तेव्हा तू पहिली कावीज उघड. तेव्हा राजा विचारता, जर मी दुःखात असलो तर काय करू? तेव्हा साधू सांगतात, जर तू दुःखात असशील तर तू दुसरी कावीज उघड. तेव्हा एक दिवस उजाडतो आणि त्या दिवशी तो दिवस असतो आनंदाचा दिवस. ज्या दिवशी राजा ती पहिली कावीज उघडतो त्या दिवशी त्या कावीजमध्ये लिहिलेलं असतं की हे दिवस देखील निघून जाते. तेव्हा राजाला कळालं की आपला आनंद हा क्षणिक आहे. आपण आपलं कर्तव्य विसरायला नको आणि आपण आनंदी आहो याचा गर्व देखील करू नये आणि हा क्षण सुखाचा आहे याचा देखील गर्व करू नये. अशाच प्रमाणे एक दिवस उजाडतो आणि तो दिवस देखील दुःखाचा असतो. राज्यामध्ये दुष्काळ झालेला असतो आणि तेव्हा राजा दुसरी कावीज उघडतो तर त्यामध्ये लिहिलेलं देखील तेच असतं की हे दिवस देखील निघून जातील. म्हणजे यातून आपल्याला असंच शिकायला मिळतं की आनंदात आपण अतिशय गर्व करू नये आणि दुःखात आपण आपले दुःख व्यक्त करू नये.